नमस्कार मंडळी, सध्या बिग बॉसमध्ये नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. टीम एमध्ये आता वाद होताना दिसत आहे. टीम एमध्ये एकूण 6 स्पर्धक आहेत. कालच्याच भागात रक्षाबंधनच्या दिवशीच निक्की आणि घनश्याम यांच्यात खूप मोठा वाद झाला. एवढा वाद पेटला की अक्षरशः त्यांनी बहीण भावाचे नाते एका क्षणात तोडून टाकले. हे प्रकरण कुठं शांत होत नाही तोपर्यंत दुसरा वाद झाला. मात्र हा वाद झाला तो पहिल्या दिवसापासून लव्ह बर्ड्स ज्यांना बोलले जात होते ते म्हणजे अरबाज आणि निक्की. बिग बॉसने सत्याचा पंचनामा हा टास्क घेतला. त्यामध्ये टीम एमधील निक्कीला प्रश्न केला की टीम बीमधील स्पर्धकांना आधी नको ते बोलते आणि मग सॉरी बोलते, पण हे सॉरी ती मनापासून बोलते. पण हे काही टीम बीमधील सदस्यांना पटले नाही. त्यातल्या त्यात अभिजितने हे सगळ्या गोष्टी मान्य केल्या नाहीत. तरीसुद्धा टास्क संपल्यावर निक्कीही अभिजितला बोलायला गेली. हे काही अरबाजला पटले नाही. या गोष्टीमुळेच अरबाज आणि निक्की यांच्यात वाद झाला. कारण म्हणजे निक्की वारंवार टीम बीमध्ये जाऊन बोलते हे काही अरबाजला पटत नाही. तसंच पहिल्या दिवसापासून अरबाजला अभिजित हा आवडतच नाही. अरबाज आणि निक्कीमध्ये एवढा राडा झाला की अक्षरशः अरबाज निक्कीला बोलतो, तू जा टीम बीमध्ये. रागाच्या भरात अरबाजने बिग बॉसची प्रॉपर्टी इकडे तिकडे फेकाफेक केली. यावर बिग बॉसने ॲक्शन घेतली आणि वॉर्निंग दिली की असं काही केलं तर तुम्हाला घराबाहेर काढण्यात येईल. तर मंडळी, आता अरबाज आणि निक्कीमध्ये वाद झालेला आहे. त्यामुळे आता टीम ए पूर्णपणे कोलमडली गेली आहे. तर असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.